पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून धनगराचं आंदोलन चिरडण्याचं जे षडयंत्र रचलं होतं ते आपण 24 सप्टेंबर 2026 पासून 25 आतापर्यंत आपण ते हाणून पाडतोय आणि शेवटपर्यंत हाणून पाडणार. 17 तारखेला जो ज्यांनी एक ट्रेलर दाखवला होता धनगरांना घाबरवण्याचा, आमच्या मल्हार मावळ्याच्या मनामध्ये भीती निर्माण करण्याचा एक ट्रेलर दाखवला होता फडणवीसांनी, आज आम्ही आझाद मैदानात येऊन त्यांना पिक्चर दाखवला. म्हणून सर्व मल्हार मावळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज इथं आपलं कसलंच नियोजन नव्हतं, परवानगी नव्हती, आपण इथं टिकूही शकत, कोण काय म्हणतं याला मला परवा नाही. मी सगळे संकट पार करत आझाद मैदानामध्ये पोहोचलो. सगळ्या महाराष्ट्राची पोलीस माझ्या मागे लागलेली होती. या सगळ्यांना चुकवत 2 दिवसांपासून आम्ही कुठं होतो. काही लोक म्हणले की फोन बंद आहे. अरे तुम्हाला आता क्यू येते तुमच्या बुद्धीची. मला माझे फोन जप्त झाले, माझी गाडी जप्त झाली, माझा ड्रायव्हर जप्त झाला, ते सोडवायला कोणी गेलं नाही. शंका काढू नका, आपल्या आपल्या ठिकाणी जरा राहा. आम्ही इथं कसं पोहोचलो आम्हाला माहितीये, पण पोहोचलो. मल्हार मावळ्यांना मुंबईत येण्याचं आवाहन केलं होतं, शांततेच्या मार्गाने सुरक्षित आले, वापस घेऊन चाललो सगळे. कुठं लाठी चार्ज नाही. तुम्हाला वाटत होतं लाठी चार्ज व्हाव, गोळीबार व्हाव, आंदोलन भडकाव, आंदोलन भरकटाव, पण मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आणि नियतीला मंजूर आहे की धनगरांचे कल्याण झालं पाहिजे आणि ते होईल. बांधवांनो, आज आपण इथून वापस जातोय. प्रशासनाकडनं आपण लेखी घेतलंय की येणाऱ्या काळात आपल्याला या आंदोलनाची परवानगी मिळेल. ज्या दिवशी मुंबईच्या आंदोलनाची परवानगी मिळेल तोपर्यंत दिपक बोराडे घरी राहणार नाही. मी फिरणार, ज्या भागांमध्ये मी गेलो नाही त्या भागामध्ये जाणार, त्या गाव, तालुका, जिल्हा मी जाणार. सर्वांना या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी ताकदीनं येऊन हे लढणार आणि जिंकणार. जे मल्हार मावळे आज दिवसभरामध्ये या ठिकाणी प्रचंड त्रास सहन करून होते, निश्चितपणे तुमची अवहेलना झाली, पाणी नाही, भाकर नाही. आम्ही 5 दिवस झाले उपाशी, झोप नाही. काल आम्ही कुठं होतो आता आमचा पिक्चर मी तेच सांगितलं ना, काय सांगावं तुम्हाला आमचे हाल. पोलिसांच्या नजरा चुकवत आम्ही लपत लपत कुठं शेतात काय जातो, कुठं काय, आता आमचं आम्हाला माहिती नका सांगायला. फार त्रास आम्हाला काय त्रास कमी आहे का? 4 महिने झाले घर सोडून आहे. म्हणून तुम्हाला थोडा फार त्रास झाला भावांनो, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आपण शांततेनं सुरक्षितपणे आलो, इथं इतिहास घडवला, त्याच्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करावं, कौतुक करावे, आभार मानावे तितके कमी आहे. सर्वांना एकच नम्र विनंती आहे, ज्या पद्धतीनं आपण शांततेनं सुरक्षितपणे इथं आलो त्याच सुरक्षितपणे प्रत्येकानं आपल्या घरी पोहोचावं. माझे दोन्ही फोन पोलीस स्टेशनला जप्त आहेत.
त्याच्यामुळे मी जोपर्यंत घरी जात नाही, ते मोबाईल घेत नाही, तोपर्यंत मी कोणाचे फोन मला येण्याचा प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे कुणी नाराज होऊ नका आणि वेगळे अर्थ काढू नका. भडकवणारे भरपूर आहेत, समाजाला गुमराह करणारे भरपूर आहे. तुम्ही दीपक बोराडेवर 17 सप्टेंबर पासून विश्वास ठेवला, अजूनही विश्वास ठेवा, काळजी करू नका. सगळ्यांनी ताकदीनं मिळून लढूया आणि जिंकूया. धन्यवाद. जय मल्हार. शुभरात्री.